नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा ह्या सर्वांचं तुमचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण आलेलो एका जंगलामध्ये. पाठीमागे तुम्हाला आपले बैल दिसते, चारल्या चारणं चालू आहे. त्या जंगलामध्ये आपण आलेलो आहे. इथं तुम्हाला दाखवतो झाडं पहा कसं खूप असं भेव वाटतं, असं घाबरट भेव वाटतं जगे आणि माणसाला भीती. तरी मित्रांनो, मी तरी डेअरिंग केली, म्हणलं काही हो आपल्याला आज कोणत्या हालतीत बैल चारायचे तिथे. त्याच्यामुळे जंगलामध्ये आपण चारणार तर बैलच आहे, पण भेव वाट काही अजून काही भेव वाटलं नाही, पण इथून पुढे भेव वाटलं तर बैल घेऊन जायचं घरी आणि माणसाला भीती वाटते. त्याच्यामुळे चला मग आपण व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. हे पहा इकडे ज झाडं पहा कसं आहे, खूप अंधारून आलेलं आहे असं. आपण हे इथे बैल चारायला लागलो, थोडं पटांगण दिसल्यामुळे आपण इथे बैल चारायला लागलेलो आहे. हे पहा इथे किती मोठं असं थंडगार वातावरण आहे, थोडं अंधारून आलेलं आहे. इथे बी पहा कसं झाडं दिसतेत. इथे वाघ बसेल राहतेत, सिंह बसेल राहतेत, डुक्कर. हे पहा इथे रानडुक्कर राहते, अशा प्रकारचे इथे डुक्कर, वाघ, सिंह राहतं. माणसाला भेव वाटतं मित्रांनो. हे पहा अशा प्रकारचं इकडे जंगल आहे, जिकडे पाहा तिकडे जंगल, असे झाडच झाडे, मरणाचे भीती वाटते माणसाला. हे पहा अशा प्रकारचं जंगल आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन बघत असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.